आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस.
नमस्कार, मी महिला आघाडी जिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट. अ, उद्या आम्ही अ, आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अ, उद्या सात मार्चला आमच्याकडे पिंगुळी म्हापसेकर तिठा येथे शिवसेने आयोजित महिलांसाठी विविध उपक्रम आणि महिला मेळावा घेण्याचं ठरवलं आहे. तर त्या मळ- मेळाव्यासाठी आमचे दबंग नेते भावी खासदार भैयासाहेब सामंत हे उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर आम्हाला विविध अ, पक्ष म्हणजे नवीन झालेल्या सगळ्या योजनांच्या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे अ, सिंधुरत्न योजनेचे अधिकारी तसेच कृषी अधिकारी, त्याचप्रमाणे अ, नवीन कायदेविषयक माहिती द्यायच्यासाठी, महिलांना कायदेविषयक माहिती द्यायच्यासाठी काही ॲडव्होकेट उपस्थित राहणार आहे. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमांबरोबरच अ, आम्हाला प खेळ पैठणीचा हा कार्यक्रम, शिवाय हळदी कुंकू आणि त्याचबरोबर लकी ड्रॉ असे विविध प्रकारचे कार्यक्रम तिथे ठेवलेले आहेत. महिला मेळाव्याच्या निमित्ताने सर्व बचत गटांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि हा फक्त पक्षाचा कार्यक्रम नसून सर्वपक्षीय कार्यक्रम आहे, कारण आम्हाला फक्त महिलांना डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम आप- आम्ही घेत आहोत. कारण बऱ्याच जणांचे प्रश्न आहे की पक्षाचा पक्ष अम, अ, मेळावा आहे तर आम्ही यायचं का, पण हे नसताना सर्वपक्षीय मेळावा आहे आणि महिलांच्या उन्नतीसाठी हा हे एक पाऊल आम्ही पुढे जाऊन हा कार्यक्रम घेत आहोत. तर त्याचबरोबर हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे अ, आपले शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर तसंच भैयासाहेब अ, सामंत तसेच आपले जिल्हा प्रमुख अ, तर ह्यांचा अ, ह्यांचा सहभाग आहे, सपोर्ट आहे आणि त्यानुसार आम्ही हा कार्यक्रम यशस्वी करत आहोत आणि करणार आहोत. बस. अ, ह्या कार्यक्रम कुडाळ वेंगुर्ला रोड, म्हापसेकर तिठा, पिंगुळी येथे नियॉन स्क्वेअर म्हणजे कुडाळकर बिल्डिंग इथेच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्या क्र- कार्यक्रमाची वेळ तीन वाजल्याच्या नंतर पुढे आहे, कारण पैठणीचा खेळ आहे, विविध प्रकारचे कार्यक्रम तिथे असल्यामुळे निश्चित वेळ पुढचा केला नाही, पण तीन वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.